राष्ट्रवादीला स्वतंत्र प्रभार मिळणार की नाही याबाबत चर्चा सुरू आहे. Rohit Pawar यांनी आता दुसऱ्या पक्षात लुडबुड करण्यास सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादीच्या मंत्रीपद वाटपावरून Rohit Pawar बोलले आणि चव्हाणांनी त्यांना झापले.
जी, तर दुसऱ्या पक्षामध्ये लुडबुड करतायत असा आरोप करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादीच्या जागा वाटपासंदर्भात किंवा राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळणार की नाही या संदर्भात रोहित पवारांनी वक्तव्य केलं आणि ते आता दुसऱ्याच्या पक्षात लुडबुड करतायत असं म्हणत चव्हाणांनी त्यांच्यावर घणाघात केलाय. तर Rohit Pawar नक्की काय म्हटलेले आहेत आणि Suraj चव्हाणांनी त्यांना कसे खडे बोल सुनावलेत पाहूयात.
आत्ता सुद्धा जर तुम्ही बघितलं तर पटेल साहेबांवर जी ईडीली कारवाई होती ती कारवाई मात्र निघून गेली, पण दादांवरच्या कारवाई तशाच चालू आहेत, तटकरे साहेबांच्या कारवाई तशाच चालू आहेत. त्यामुळे साहेबांना सोडून हे जे नेते आता युतीमध्ये महायुतीमध्ये गेलेले आहेत, सगळ्यात जास्त फायदा कोणाचा झाला असेल तर ते प्रफुल्ल पटेल साहेबांचा.
रोहित पवारासारख्या गल्लीतल्या नेत्यांनी दिल्लीतल्या घडामोडीवर प्रसिद्धीसाठी बोलू नये. महायुतीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इतके वाईट दिवस आलेले नाहीत की त्यांना रोहित पवारांच्या सल्ल्याची गरज पडेल. Rohit Pawar दुसऱ्यांनी Maharashtra साठी काय केलं हे विचारत असताना आपण आपल्या मतदारसंघासाठी काय केले हे आधी पाहावं आणि मग दुसऱ्यावरती रोहित पवारांनी टीका करावी.